शेतातला लावणीचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितला असेलच, पण सगळ्यात जास्त एन्जॉय आम्ही मामाच्या घरी केला. तर आम्ही काय काय एन्जॉय केलं चला तुम्हाला दाखवते.
तुका बघून दे.
माऊ बघ, मांजरा पण आता मोबाईल वापरूक लागली. इतक्या काळा की दिसणार नाही हा.
शेतात काम करताना पावसामुळे आम्ही खूप भिजलो होतो आणि आजोबांनी आधीच न्हाणीघरात आग घालून ठेवली होती. आम्हाला चुलीवरचं जेवण खायचं होतं, त्यामुळे ह्याच न्हाणीघरातले 4 निखारे घेतले आणि मी चूल पेटवली.
आमच्यामध्ये टेकव.
नाही भांडत जात.
नाही भांडायचं पण तरी पण.
आता जवळ ये. मामी खायची पेटू ही पहिली ना?
हा माहिती आहे.
नाही हा.
खंय होती माहिती आहे काय?
पावसाळ्यात दमटपणामुळे लाकडं लगेच पेटत नाही, म्हणून आम्ही आमच्या एक्सपर्ट माणसाला चूल फुकायला बसवलं. सागरना खेकडे खूप आवडतात आणि मामीला एक कुर्ली सापडली होती, तर ती मामीने पकडून एका बादलीमध्ये ठेवली होती.
पकडलं नीट?
हे बघ.
तोड द्या का?
दिसली काय जिती कुर्ली?
दिसली दिसली.
अस्सल खेकडो.
मोड डेंगे, चल दुसरं पण मोड. चलो खेल खतम.
चला वाजून देते तुमका.
भाजी कुर्ली.
मांजरीची रिॲक्शन बघून असं वाटतंय की मांजरीने आयुष्यात पहिल्यांदाच खेकडा बघितला.
जा चुलीत.
येल्लो मारलेला ना?
शेपटी जाळात. शेपटी जाळात दगडी.
आगीवर चिमट्यान धरा.
झालं धर. खेकडो एकदम सोलून दिलंय, नीट करून दिलंय. आता मुमरात घाला जरा. आता ह्या कुर्लेक आम्ही मुमरात भाजतलो.
ते डेंगे हातात पकडतील हा, इकडचे मोठे जिवंत असतात ते.
हो, जीव असता त्यांका.
चिमटत त्यांका लय जीव असता.
आता पण वळवळ होते, त्यांका बंद केलंय मी.
हो.
चिमटान धर चिमटो.
सोडले तरी
त्यांचं घेऊन गेलो.
आता सागर त्याका मुमरात घालतात.
पाहुण्यांका कुर्ले आवडतं.
<laughs>
कुर्ले लय खाते मी.
होय.
हो, त्याका लय आवडतात.
आधी तरी सांगायचा, घरून खाऊ झाले असते.
मग बघा ते विचार.
काल सांगतस तर काल नाही फोन केलं, रात्री गेला असता आम्ही.
संध्याकाळी बघा.
तेलात हे करतात ना, हळद आणि तेल लावून परतून ठेवतात.
मसाल्यात पण हा, किंवा मसाला विसाला परतून हे केला असता आणि डब्यात घालून नेला तरी होते.
हा. हो.
चार गावले जास्त तरी.
तरी खूप झाले.
हो.
बघूया संध्याकाळी बघूया.
पाणी जास्ती म्हणून नाही तर गावले.
नाही तर
करपू नको. काय ह्या काय, हे बघा सागरचे करामती.
तंदूर, खेकडा तंदूर.
चला, मामीन जेवण वाढलंय. आज मामी स्पेशल चिकन रस्सा.
चिकन चिकन रस्सा.
गो पोरा, आम्ही काय बसायचा, या येऊन बसला चटईवर.
उठवले का?
राहून द्या असा. तुझे व्हिडिओ वगैरे झाले माझे.
काय काय ओ काय काहीतरी पुरल डेंगो. वा, कसा वाटता, कसा लागता?
छान.
जाई.
हो. याच्या खेकडे अंगार इले वाटता.
खेकडे म्हणता अंगारी.
मला खेकडे खाणार.